नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
बीड पुन्हा हादरलं. GST अधिकाऱ्याचा संशयास्पद मृत्यू. धुळे सोलापूर महामार्गावर कारमध्ये आढळला मृतदेह. बीडमध्ये पुन्हा एकदा धक्कादायक आणि खळबळजनक घटना समोर आली. GST विभागातील अधिकाऱ्याचा संशयास्पद मृत्यू झालाय. सचिन जाधवर असं मृत अधिकाऱ्याचं नाव आहे. ते मागील चोवीस तासांपासून बेपत्ता होते. सोलापूर धुळे महामार्गालगत कारमध्ये त्यांचा मृतदेह आढळलाय. धक्कादायक म्हणजे कारमध्ये पोलिसांना कोयता आणि मडकं आढळल्यानं खळबळ उडाली. जाधवर यांच्या कारमध्ये एक पत्रही मिळालंय. वरिष्ठ GST अधिकारी सचिन जाधवर यांचा मृतदेह त्यांच्याच कारमध्ये संशयास्पद अवस्थेत आढळल्यानं बीडमध्ये एकच खळबळ उडाली. सचिन जाधवर यांनी आत्महत्या केल्याची माहिती समोर आली. टोकाचा निर्णय घेण्याआधी सचिन जाधवर यांनी नोट लिहून ठेवलेली होती. त्यामध्ये त्यांनी वरिष्ठांच्या त्रासाला कंटाळून टोकाचा निर्णय घेतल्याचं नमूद केलं. बीड पोलिसांनी या प्रकरणी पुन्हा गुन्हा दाखल केला. या प्रकरणात अधिक तपास सुरू असल्याची माहिती बीड ग्रामीण पोलिसांकडून देण्यात आली. पंचेचाळीस वर्षाचे सचिन नारायण जाधवर हे वस्तू व सेवा कर विभागात महत्वाच्या वरिष्ठ पदावर कार्यरत होते. शुक्रवार रात्री ते कामावरून घरी परतले नाहीत. त्यांचा फोनही बंद असल्यानं कुटुंबियांनी शोधाशोध केली, पण ते सापडले नाही. त्यामुळे जाधवर यांच्या कुटुंबियांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. शनिवारी दुपारी जाधवर यांचा मृतदेह धुळे सोलापूर महामार्गालगत कपिलधार कमानीजवळील कारमध्ये आढळला. या प्रकरणाची माहिती मिळताच बीड ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता पंचनामा करून त्यांनी जाधवर यांचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. कारमधून पोलिसांनी सर्व गोष्टी जप्त केल्या आणि तपासाला सुरुवात केली.